Dainik Lokfan न्यूजमध्ये आपले सर स्वागत आहे. आज आपण सिल्लोडवरतून आज परमवीर अब्दुल हमीद औद्योगिक प्रशिक्षण संस्था I T I college Sillod इथं शासकीय कर्मचाऱ्याचा युद्ध पातळीवर काम चालू आहे. उद्या वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस उद्या पूर संपूर्ण महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी जागासाठी चार हजार एकशे चाळीस उमेदवार आपली नशीब आजवत आहे आणि औरंगाबाद जिल्ह्यात नऊ मतदारसंघात एकशे त्र्याऐंशी उमेदवार आपली किस्मत आजवत आहे. त्यामध्ये सिल्लोडमध्ये आपण तसं पाहिलं गणित तर सिल्लोडमध्ये चोवीस उमेदवार रिंगणात आहे. त्यामध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना लढत आहे. यामध्ये स सगळ्यात उद्धव सेनामार्फत सुरेश पाटील बनकर आणि शिंदे सेनामार्फत अब्दुल सत्तार साहेबांचं ग रंग रंगलेला आहे. यामध्ये कोण वर्ण कोणाची वर्णी लागते, कोण बाजी मारतं आपण पाहत आहात. आज सिल्लोडमध्ये पाहिलं आपण तर स ग्रामीण भागामध्ये जास्त खेळ रंगलेला आहे आणि तेवीस तारखेला निकाल आहे. तर आपण पाहणार आहात की कोणाची लॉटरी लागणार आहे, कोणाचा आमदार होणार आहे आणि कोण मुख्यमंत्री होणार आहे. तेवीस तारखेला आपल्याला कळून जाईल सगळ्यांना. सर्वात जास्त उमेदवार आपण पाहिलं महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून बीड जिल्ह्यातील माजलगाव येथे चौतीस उमेदवार आहे आणि उत्तर नांदेडमध्ये तेहतीस आहे आणि सिल्लोडच्या शेजारी मतदारसंघ असलेला भोकरदन मतदारसंघामध्ये बत्तीस उमेदवार आहे आणि सगळ्यात कमी उमेदवार महाराष्ट्रात पाहिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ जिल्ह्यात आहे आणि मुंबई, चेंबूर, बोईसर, धारावी इकडं सगळ्यात कमी उमेदवार आहे. तर आपण पाहूया शासकीय कर्मचारी युद्ध पातळीवर काम चालू आहे आणि आपण पाहत राहा Dainik Lokfan. मी पुन्हा येईल. आपला चॅनलला सबस्क्राईब करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राखीव महिला कर्मचारी इकडे लक्ष द्या, सही घ्यायला लागले इकडे लक्ष द्या. हो सर, सर लक्ष द्या नाव त्यांना. तुमचे नाव नोंदवायला लागलो, कॉन्टॅक्ट नंबर लिहायला लागलोय. झोनल ऑफिसर रात्री नऊ वाजेपर्यंत येतील, तोपर्यंत तुम्हाला इथून हलता येणार नाही.